मराठी माध्यमाच्या शाळेंवरील संकटाबाबत सोलापूर जिल्ह्यातील शैक्षणिक संघटनेचे निवेदन शासनाकडे सादर. राज्यातील मराठी माध्यमाच्या शाळेंवर निर्माण झालेल्या गंभीर संकटाची शासनाने तातडीने दखल घ्यावी या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातील विविध शैक्षणिक संघटना एकत्र येत आज प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनामध्ये शाळेंचा अनुदान, शिक्षक भरती, पेन्शन, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न व सेवक संच मान्यतेसंबंधी अनेक प्रलंबित मागण्यांचा समावेश असून शासनाने यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ, शिक्षक संघटना व जिल्ह्यातील अन्य शैक्षणिक संघटनेच्या पुढाकारातून हे निवेदन सादर करण्यात आले आहे. शाळा बंद होण्याच्या मार्गावर. निवेदनात म्हटले आहे की शासनाच्या असमर्थ धोरणामुळे मराठी माध्यमाच्या अनेक शाळा बंद झाल्या आहेत, तर काही शाळा लवकरच बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात अस्थिरता निर्माण झाली असून या शाळेंचे भविष्य धोक्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना टी डी एफ, शिक्षकेतर संघटना, बहुजन महासंघ संघटना, आमचे कृती समिती, महाराष्ट्र राज्य कृती समिती, आश्रम महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा संघटना आणि क्रीडा संघटना, जेवढ्या अल्पसंख्याक संघटना, मागासवर्गीय संघटना, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे शिक्षक संघटना, या विविध शिक्षक संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता विराट मोर्चा काढून आदरणीय शिक्षक, शिक्षण अधिकारी, कलेक्टर आणि शिक सीओ या सर्वांना निवेदन देऊन आमच्या ज्या पाच मागण्या आहेत शिक्षक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांच्या, या पाच मागण्यामध्ये प्रमुख मागणी आमची अशी होती की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशाप्रमाणे तो सेवक संच रद्द झाला पाहिजे आणि त्या सेवक संचाप्रमाणे अठ्ठावीस अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या नियमावलीनुसार हा सेवक संच झाला पाहिजे. कारण या नवीन सेवक संचाच्या का शासन निर्णयामुळं अनेक शाळा बंद होत आहेत, अनेक ज्या घोषित झालेल्या आणि टप्पावाढ असणाऱ्या शाळा आहेत त्या शाळेंना वीस, चाळीस, ऐंशी त्याच्या त्या वयोमानानुसार हा वाढीव टप्पा मिळाला पाहिजे, हे दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची
आणि त्याच्या त्याच्यामध्ये जे अघोषित शाळा आहेत त्या.
ते अघोषित आहे त्यांनाही मिळालं पाहिजे. तिसरी मागणी आमची माननीय शिक्षण संचालकांनी, माननीय हायकोर्टाने आदेश काढला होता की शिक्षकेतर कर्मचारी, लेखनिक, प्रयोगशाळा सहाय्यक ग्रंथपाल ही पदं भरायला परवानगी दिली होती. लगेच महाराष्ट्र शासनाच्या संच शिक्षण संचालकाने आदेश काढला की त्वरित ते पंधरा नवीन सेवक संच होईपर्यंत पुन्हा त्या शिक्षकेतरच्या मान्यता थांबवल्या, त्या मान्यता सुरू झाल्या पाहिजे. तिसरी आमची चौथी मागणी आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी बंद केले, शिपाई बंद केले आहेत, दहा दहा वीस वीस वर्ग आहेत, या सेवा स्वच्छतागृह आहेत, या सर्वांची स्वच्छता करण्यासाठी आम्हाला चतुर्थ कर्मचारी पाहिजे होते, तर त्याला सुद्धा मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. तुटपुंज्या मानधनावरती कुणी यायला तयार नाही, त्यामुळे शाळेमध्ये ढीगच्या ढीग लागलेले आहेत, घाणीचं साम्राज्य झालं आहे, त्यांनाही त्या ठिकाणी वाढ मिळाली पाहिजे. शिक्षक भरती पोर्टलद्वारे केली, आम्हाला आम्ही ते मान्य केलं, संस्था चालकांनी मान्य केलं, शाळेनं मान्य केलं, पण त्या सुद्धा मान्यता आतापर्यंत दोन हजार चौदा पासून त्या आज तागायत फक्त दोन भरत्या झाल्या. तर आम्हाला आमचं म्हणणं आहे की पोर्टलद्वारे करा, पवित्र पोर्टलला अपवित्र करू नका. ते पोर्टलद्वारे भरताय, पवित्र पोर्टलद्वारे त्या वर्षातून दोनदा भरा, एकदा मे मध्ये भरा आणि दुसरी त्या ठिकाणी डिसेंबरमध्ये भरा. म्हणजे जे रे रेग्युलरमध्ये वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाच्या जागी नवीन शिक्षक येईल. आणि विद्या आमचं यामध्ये एकही मागणी नाही. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे हे फक्त शिक्षण क्षेत्रातच आहे, लोकांचा गैरसमज झालेला आहे की दोन हजार पाच नंतर पेन्शन बंद झाले. आमची मागणी आहे दोन हजार पाच पूर्वी आम्ही दोन हजारला नोकरी लागलोय, तर दोन हजार पाच पूर्वी जे लागले आहेत त्यांना जुनी पेन्शन द्यावी. अशा या पाच आमच्या मागण्या, सात मागण्याच्या व्यत्यय अनुदान सातव्या आयोगा सातव्या आमच्या आयोगाप्रमाणे द्यावं. कधी दोन हजार पाचच्या त्यानुसार आता दिलं जातंय, त्या काळ बदलला, ती वेळ बदलली, तर आता आमची नवीन मागणी आहे दोन हजार सातव्या आयोगाप्रमाणे हे शाळांना संस्थेला अनुदान मिळालं. मित्रो, हे सगळं चाललंय ते आम्ही या शाळा आणि शिक्षण क्षेत्र टिकावं म्हणून आमचं आंदोलन आहे. कुठलाही मुख्याध्यापक पगारवाढ म्हणून करा म्हणून आमची मागणी नाही, कुठल्याही शिक्षकाला अनुदान पगारवाढ करा म्हणून आमची मागणी नाही, किंवा कुठल्याही शिक्षकेतर कर्मचाऱ्याला पगार वाढवा म्हणून आमची मागणी नाही. जे आहे जर तुम्हाला खऱ्या अर्थानं
बसवणार आहोत आणि आठ आणि नऊ तारखेला आझाद मैदानावरती जसा विराट मोर्चा निघाला तसंच सगळ्या महाराष्ट्रातील मुख्याध्यापकांच्या आणि शिक्षकांच्या वतीनं, संस्थाचालकांच्या वतीनं, सर्व शिक्षक संघटनाच्या वतीनं भविष्यामध्ये आझाद मैदानावरती आम्ही शाळा बंद करून आंदोलन करण्याचं नियोजन करतो आहे. म्हणून शासनाला एक नोटीस म्हणून आजचं आम्ही निवेदन देतो आहे. याच्यानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती व्हावी अशी आमची सर्व संघटनांची मागणी आहे.